नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, येत्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवारी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. या दिवशी आपण जर काही उपाय केले, काही छोटे छोटे असे उपाय केले, सेवा केल्या तर त्याचा फायदा नक्कीच आपल्यावर, आपल्या जीवनावर, आपल्या कुटुंबावर नक्कीच याचा फायदा होत असतो. म्हणून आपल्याला या दिवशी काही छोटे छोटे असे उपाय आणि सेवा करायचे आहेत. आता काय करायचे आहेत हे उपाय, ह्या सेवा, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, चोवीस जुलैच्या गुरुपुष्यामृत योगाचा शुभ मुहूर्त आहे चोवीस जुलैला दुपारी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनंतर सूर्यास्तापर्यंत.
तर बघा, आपण रोज सेवा उपाय करतच असतो, पण योग्य त्या योगावर, योग्य त्या वेळेवर जर आपण काही विशेष अशी सेवा उपाय केले तर त्याचा खूप मोठा परिणाम, त्याचा फायदा हा आपल्याला, आपल्या घरातील लोकांना होत असतो. त्यामुळे बघा, आपल्याला याचा खूप चांगला रिझल्ट आपल्या जीवनामध्ये होतोय हे आपल्याला दिसत असतं. त्यामुळे येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला जास्तीत जास्त सेवा, जास्तीत जास्त उपाय करायचे आहेत, आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. तर बघा, आता जर तुम्ही या दिवशी सेवा केल्या गुरुपुष्यामृत योगाला तर तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग होत असतो आणि गुरुग्रह स्ट्रॉंग झाला तर धनप्राप्तीचे योग येत असतात, धन प्राप्तीच्या संधी तुम्हाला चालून येत असतात. त्यामुळे आपला गुरुग्रह हा आपल्याला स्ट्रॉंग करायचा आहे. बघा, सर्वात अगोदर आपल्याला आपला उंबरा स्वच्छ करायचा आहे आणि उंबरा स्वच्छ केल्याच्या नंतर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. जर आणि आपल्या उंबऱ्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. आता तुमच्याकडे जर अशा पादुका असतील ज्या लक्ष्मीच्या असतील तर तुम्ही त्याचंही पूजन करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला उंबरा स्वच्छ करून त्याचं हळ त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता तुम्हाला जर हळदीचं लेपन करणं नाही शक्य झालं तर तुम्ही हळदीच्या दोन दोन रेषा सुद्धा त्याच्यावर तुम्ही ओढू शकता. फक्त दोन हळद हळद गोमूत्र एकत्र करायचं आणि त्याच्या दोन दोन रेषा, इकडच्या साईडला एक आणि तिकडच्या साईडला एक, अशा दोन रेषा सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या दरवाजावर म्हणजे मेन दरवाजा आपल्याला गोमूत्राच्या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला असं हळद कुंकू मिश्रित आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्या मेन दरवाजाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्या त्यानंतर आपल्याला आपल्या किचनच्या पूर्व किंवा पश्चिम भिंतीवर आपल्याला असं हळद कुंकू मिश्रित आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं आणि त्यामुळे आपल्याला आपल्या किचनमध्ये स्वस्तिक काढायचं आहे व आपल्या गॅसची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. या स्वस्तिकची सुद्धा पूजा करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत राहत असते.
आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची असते. त्यामुळे तुम्ही इथे म्हणजे किचनमध्ये सुद्धा अन्नपूर्णेची पूजा करू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये सुद्धा करू शकता. खूप सारे जण किचनमध्ये सुद्धा या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा करतात, कारण घरामध्ये धनधान्याची बरकत राहावी, धनधान्य कधी कमी पडू नये यासाठी आपल्याला ही पूजा करायची असते. त्याच्यानंतर बघा, असं आपल्याला गोमूत्र आपल्या घरामध्ये पूर्ण घरभर आपल्याला शिंपडवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या स्वामींची सुद्धा सेवा करायची आहे, कारण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं असतं. यामुळे आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होत असतो. बघा, गुरुपुष्यामृत योगावर आपल्या गुरूंची सेवा ही करायलाच पाहिजे. त्यामुळे आपल्याला आपल्या स्व तुमच्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. अगोदर पाण्याने, नंतर पंचामृताने, अशा प्रकारे नंतर परत पाण्याने आपल्याला आपल्या स्वामींची मूर्ती आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर परत फुलाने महाराजांच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा. अशा प्रकारे आपल्याला स्वामींच्या मूर्तीचा सुद्धा अभिषेक करायचा आहे. आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे जर फोटो असेल तर फोटो नुसता तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. आता हे जे अभिषेक करत असताना तुम्ही पवमान सूक्त म्हणू शकता, पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, जे तुम्हाला येत असेल ते तुम्ही म्हणू शकता. आता त्याचबरोबर बघा, आता ही स्वामी महाराजांची आपल्याला पंचोपचार पूजा करायची. त्यानंतर आपल्या घरात जर देव जे देव आहेत त्यांची सुद्धा आपल्याला पण सर्व देवांची आपल्याला छान प्रकारे पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला या दिवशी श्रीयंत्र सुद्धा आपल्याला श्रीयंत्राची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आता श्रीयंत्रावर सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. तो अगोदर पाण्याने करायचा, श्री सूक्त म्हणत सोळा वेळेस श्री सूक्त म्हणा किंवा एक वेळेस श्री सूक्त म्हणा, तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही म्हणू शकता. आणि आपल्याला अभिषेक करायचा आहे. श्री श्रीयंत्रावर सुद्धा आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. तुम्ही अगोदर पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर परत पाण्याने अशा प्रकारे आपल्याला श्रीयंत्राची सुद्धा पूजा करायची आहे. आणि अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्जन सुद्धा करायचं आहे. बघा, या ज्या सेवा आहेत ना, या म्हणजे खूप छोट्या छोट्या सेवा आहेत, हे खूप छोटे छोटे काम आहेत, पण यामुळे आपला आपल्याला याचा खूप चांगला फायदा आपल्याला आपल्या घरातल्यांना होत असतो. त्याचबरोबर बघा, आपल्याला या दिवशी कवड्यांची सुद्धा सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, कवड्या ह्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे आपल्याला या दिवशी कवड्यांची सुद्धा सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा गुरुवार, गुरुवार हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो, त्यामुळे याचा या दिवशी आपल्याला त्यांचं पूजन करायला विसरायचं नाही. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची सुद्धा सेवा करायची आहे. आणि आपल्याला आपल्या घरामध्ये जर तुम्ही मंगल कलश स्थापन केलेला नसेल तर या दिवशी तुम्ही मंगल कलश सुद्धा स्थापन करू शकता. आणि जर तुमच्याकडे असेल तर त्याच्यातलं पाणी बदला, पानं वगैरे असतील तर खराब झाले असतील तर ते बदला आणि मंगल कलश सुद्धा आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे. बघा यामुळे या ज्या सेवा आहेत ना या खूप फलदायी, अति अतिशय फलदायी अशा ह्या सेवा आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक पूर्ण घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. घरातील जी काही बाधा वगैरे निगेटिव्हिटी आहे ती सर्व आपली बाहेर जात असते. आणि कुंकुमार्जनची सेवा तर सर्वांना माहिती आहे की कुंकुमार्जन करणं हे कुंकुमार्जन हे शीघ्र फलदायी, माता धन प्राप्तीसाठी अतिशय शीघ्र अशी शीघ्र फलदायी अशी अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर कमळगट्ट्याची माळी माळ सुद्धा ठेवायची असते. तर ही सेवा आहे. आणि याच्यानंतर ही सेवा झाल्याच्या नंतर संध्याकाळी आपल्याला अत्यंत प्रभावी अशी ही सेवा करायची आहे. तर ती सेवा कुठली, तर बघा संध्याकाळच्या वेळेला आता गुरुपुष्यामृत योग पाच त्रेपन्न पर्यंत आहे, तर तुम्ही पाच वाजता सुद्धा किंवा साडेपाच वाजता सहा पाच त्रेपन्न पर्यंत तुम्ही ही सेवा करायची आहे. तर ही सेवा अशी आहे की एक पंती घ्यायची आहे, पंतीच घ्या शक्यतो, दिवा किंवा धूपदाणी घेतली तरी चालेल. त्याच्यामध्ये आपल्याला चार कापूर टाकायचे आहेत, चार कापूर टाकायचे, ते आपल्याला आपल्या उंबऱ्यावर ठेवायचे, मधात ठेवायचे, कारण या वेळेला लक्ष्मी मातेचं आगमन होत असतं आणि त्यामुळे लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आता तुम्हा सर्वांना माहिती आहे की लवंग लवंग ही लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे कापूर जाळायचा, त्या चार कापराच्या वड्या ठेवायच्या, त्याच्यावर त्या प्रज्वलित करायच्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि हे आपल्याला तिथेच त्याचा धूर म्हणजे प्रज्वलित करायचा, त्याचं ते तिथं जाळायचं. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होत असतं आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. तर अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे, नक्की सर्वांनी हा उपाय करा. तर ही छोटीशी माहिती होती, छोटेसे उपाय होते जे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते की गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी नक्की नक्की सर्वांनी या सेवा करा आणि भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा, आपल्या गुरूंचा आशीर्वाद लाभून घ्या. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.